नमस्कार. आज आपल्या रेसिपीमध्ये आपण खूप छान चविष्ट असे मुळ्याचे पराठे तयार करणार आहे. बरं, हे अगदी मी साध्या सोप्या पद्धतीनं तुम्हाला सांगणार आहे की या पद्धतीनं तुम्ही जर पराठे केले तर तुमचे पराठे कधीच फुटणार नाहीत किंवा त्याला पाणी देखील सुटणार नाही, ते अगदी खूप छान होतील. तर रेसिपी तुम्ही शेवटपर्यंत नक्की बघा. त्यासाठी एक मी मुळा घेतला होता, त्याचे साल काढून घेतले आणि तो छान किसून त्याला मीठ लावून ठेवलं. त्यानंतर आपण दोन वाटी एवढी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे किंवा आपण याला कणिक सुद्धा म्हणतो. यात थोडंसं मीठ टाकलं आणि पाण्याने छान ही कणिक भिजवून घ्यायची आहे. आपण पा-, थोडं थोडं पाणी टाकत पीठ छान भिजवून घ्यायचं, म्हणजे आपल्याला पाणी जास्त न टाकता पीठ आपल्याला चुरून चुरून भिजवायचं आहे, म्हणजे आपले पराठे फुटत नाहीत आणि कणिक छान मळलेली असली तर पराठे एकसारखे खूप छान येतात. तर सगळ्यात सुरुवातीला मी कणिक मळून घेत आहे आणि कणिक मळणं झाले की आपण त्याला तेल लावायचं आणि तेल लावून आपण त्याला छान चुरून घ्यायचं. तर तेल लावून आपण पीठ चुरल्यानंतर आपण हे पीठ मुरण्यासाठी पाच ते दहा मिनिटं ठेवून घेऊ, म्हणजे तोपर्यंत आपण पराठ्याची तयारी करू. पराठ्याचं जे सारण तयार करायचं आहे त्यासाठी आपण मुळा तर पहिलेच किसून ठेवला होता, कणिकही चुरून झालेली आहे. आपल्या इथं असं म्हणतो ना आपण की ज्याला मुळ्याचे पराठे जमले त्याला कुठलेही पराठे सहज करता येतील. तर त्यामुळे आज मी तुम्हाला खूप सोप्या पद्धतीने मुळ्याचे पराठे कसे करायचे हे सांगणार आहे, ते तुम्ही नक्की बघा. आता आपण मुळ्याला मीठ लावून ठेवलं होतं आणि मुळ्यामध्ये थोडंसं पाणी स्वतःचंही असं पाणी असतं, तर आपण हे पाणी पूर्ण पिळून घ्यायचं. तुम्ही एखाद्या कापडाच्या साहाय्याने देखील हे पिळून घेऊ शकता आणि या पाण्यात सुद्धा तुम्ही पीठ भिजवू शकता. त्यानंतर मी चार ते पाच मिरच्या घेतलेल्या, चार ते पाच लसूण पाकळ्या, थोडंसं जिरं आणि मी याची शेव टाकली आहे. ते आपण मिक्सरला बारीक करून घेऊ. त्यात थोडीशी कोथिंबीर टाकायची आणि आपण किसून घेतलेला मुळा आपण यात ॲड करायचा आणि इतर आपण थोडीशी हळदी पावडर, थोडीशी लस धने जिरे पूड आणि थोडंसं लाल तिखटही टाकू शकता, पण मी मिरच्या घेतलेल्या त्यामुळे मी लाल तिखट टाकत नाहीये. थोडासा ओवा टाकून घेतलेला आहे. हे मिश्रण सगळं एकत्र करायचं आणि त्यानंतर आपली कणिक सुद्धा छान मुरून झाली आहे. तर असा कणकेचा गोळा घ्यायचा, त्याला मधात खोलगट असा भाग करायचा आणि त्यात आपण सारण व्यवस्थित भरून घ्यायचं. अशा पद्धतीने तुम्ही पराठे केले तर सारण पूर्ण काठापर्यंत पसरतं आणि आपले पराठे चवीला खूप छान लागतात. बरेचसे जण तर एक पोळी लाटून घेतात, दोन आणखी एक पोळी लाटतात आणि मधात सारण भरून त्यावर पोळी चिटकवतात आणि तसा पराठा करतात, पण त्या पराठ्याची एवढी मजा येत नाही खायला जेवढी या पराठ्याची येते. अशा पद्धतीने तुम्ही नक्की एकदा पराठा तयार करून बघा. आता आपण पराठा छान लाटून घेऊ आणि मध्यम गॅ-, गॅसवर आपण हा पराठा छान शेकून घेणार आहे. बरं, पराठा शेकण्यासाठी तुम्ही बटरही वापरू शकता, तूप वापरू शकता किंवा तेल देखील वापरू शकता. तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही काहीही लावून पराठा छान शेकून घ्यायचा आहे. पराठा दोन्ही बाजूने आपण खरपूस शेकून घेऊ. तो पराठा शेकणं होतोय तोपर्यंत आपण आणखी असेच पराठे तयार करून घेऊ. बरं, एक सा-, एक सोबतही तुम्ही असे पराठ्याचे सारण भरून तयार करून घेऊ शकता ला गोळे, किंवा नंतर शेवटीही एक एक करू शकता.
अशा पद्धतीने आपला पराठा छान शेकून झालाय. तर या पराठ्याची रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे कमेंट करून तुम्ही नक्की कळवा आणि रेसिपी आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. आपले हे पराठे टोमॅटो सॉससोबत, चटणीसोबत किंवा दह्यासोबत देखील खूप छान लागतात. आज तर मी हे पराठे नाश्त्यासाठी केले, तर सगळेजण दह्यासोबतच आमच्या इथं खाणार आहेत, नाहीतर हे टोमॅटोच्या चटणीसोबत देखील खूप छान लागतात. तर ही रेसिपी तुम्ही नक्की ट्राय करा आणि रेसिपी आवडल्यास कमेंट करून नक्की कळवा. रेसिपी बघितल्याबद्दल धन्यवाद. तुम्ही बघू शकता आपले पराठे किती छान काठापर्यंत असं त्याचं सारण पसरलेलं आहे आणि किती छान असे खुसखुशीत झालेले आहेत. धन्यवाद.